ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधलाय घटनेत होणारे बदल शिवसेनेनं वेळोवेळी कळवलेत त्याचे पुरावेही सादर केल्याचा दावा राऊतांनी केलाय राहुल नार्वेकर यांनी नंतर राजकीय पत्रकार परिषद घेतली ती हास्यास्पद होती असा टोलाही राऊतांनी लगावला काय केलंय पत्र याच्यात कुठे उल्लेख आहे संविधानात अमेंडमेंट झाल्या ते अमेंडमेंट्स आम्ही इलेक्शन कमिशनकडे पूर्तता केली नियमाप्रमाणे त्यांना दिली त्या संदर्भातलं रेझोल्युशन आणि इतर पत्र जे अपेक्षित आहेत सोबत जोडायचे ते जोडून त्या प्र संविधानाची प्रत इलेक्शन कमिशनकडे देत आहोत कुठे उल्लेख आहे अजिबात नाही त्यामुळे कुठचा तरी पेपर दाखवायचा कागद दाखवायचा त्याच्यावर इलेक्शन कमिशनचा स्टॅम्प आहे हा वापरायचा पण त्याच्यात काय लिहिलं आहे हे कोणाला वाचून दाखवायचं नाही कारण बंद मुट्टी लाख की खुल गई तो अमृत नोनी प्रॉर्मुला इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थोप्ल की वस्तुस्थिति है मांडली आहे काल जनता व्यासपीठावर दोन हजार तेरा दोन हजार अठरा त्या स्क्रीनवर संपूर्ण ते पत्र येत होती आपण सगळ्यांनी ते पत्र पाहिलेली आहेत त्या पत्रातला मसुदा पाहिलेला आहे मी म्हटलं ना ते बिनभोकाचा गॉगल लावून बसले होते का वाचायला कळलं का ज्याच्या त्यांना ते वाचता आलं नसेल शिवसेनेनं वेळोवेळी झालेले बदल घटनेमध्ये केलेले ठराव हे कसे कळवले आणि त्या संदर्भात कशा पोच पावत्या आहेत मिळाल्याच्या निवडणूक आयोगाच्या का काल ते काय पुराव्या दाखवलं ना काल आपण नीट पाहिला असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी त्यांना लक्षात यायला पाहिजे वकील आहेत ते आता आम्हाला हे नका मी सांगायला लावू की तुमची डिग्री तपासावी का वकिलाची तुमची किंवा फडणवीसांची